पूज्य भंते सुमेधजी नागसेन यांच्या शुभ हस्ते नालंदा बुद्ध विहार बार्शी येथे तथागत गौतम बुद्ध यांची पंचधातूची मूर्तीची प्रतिष्ठापना. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. नालंदा बुद्ध विहार बार्शी 422 गाडेगाव रोड येथील विहारात वैशाखी पौर्णिमेला बौद्धचा महान सण आहे. यांचे औचित्य साधून बुद्ध जयंती निमित्त धम्मदानातून मिळालेल्या रकमेतून बुद्ध रूपाचे भव्य मिरवणूक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघाली. पूज्य भंतेजी सुमेधजी नागसेन यांनी त्रिशरण पंचशील घेऊन रथातून निघणाऱ्या तथागत गौतम बुद्धाच्या मूर्तीचे पारंपरिक वाद्यसह मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. जागोजागी फुलांच्या वर्षावासह मूर्तीचे स्वागत करण्यात आले. नालंदा बुद्ध विहार येथे सायंकाळी ठीक 7 वाजता फुलाच्या वर्षाव करून महिला उपासिकांनी हातात मेणबत्ती पेटवून समाजाला अंधारातून प्रकाशाकडे चला हा संदेश दिला. तथागताची वाणी बुद्धम शरणम गच्छामि अशा जय घोषात मूर्तीची प्रतिष्ठापना पूज्य भंतेजी नागसेन यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री विष्णू कांबळे साहेब, प्रमुख पाहुणे माननीय TS More sir हे होते. पूज्य भंते सुमेधजी नागसेन यांचा सत्कार संस्थेच्या अध्यक्षा सुक्षाला खुने, माननीय विष्णू कांबळे साहेब, माननीय TS More sir, संस्थेचे सचिव रमेश गवळी, माननीय प्राध्यापक शशिकांत गायकवाड सर यांनी पुष्पहार व चिवर देऊन सत्कार करण्यात आला. नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सचिव माननीय रमेश गवळी सर यांनी अत्यंत प्रभावीपणे प्रस्तावित करून विहारातील दुरुस्तीपासून ते बौद्ध मूर्ती स्थापनपर्यंत वृत्तांत सांगून यापुढे भविष्यकाळात विहारात समाज उपयोगी व धम्मकार्य या विहारातून होतील असे त्यांनी सांगितले. सदर तथागत गौतम बुद्धाची मूर्ती धम्मदात्याच्या वर्गणीतून घेण्यात आली. त्यांचेही आभार मानून त्यांचा यथोचित सन्मान संस्थेच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जुद्धत गायकवाड सर यांनी केले. अध्यक्ष भाषण माननीय श्री विष्णू कांबळे साहेब यांनी करून उपस्थितींना धम्मकार्याची व धम्मदानाबाबत तसेच या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. पूज्य भंते सुमेधजी नागसेन यांनी उपस्थितींना धम्मदेसना देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम संपल्यानंतर सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना भोजनदान देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नालंदा बहुउद्देशीय सामाजिक संस्था बार्शी, प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट बार्शी, धम्म सहारा ग्रुप, नालंदा बुद्ध विहार 422 बार्शी, सम्राट अशोक मित्र मंडळ बार्शी, पुरोगामी विचार मंच बार्शी यांचे मोलाचे सहकार्य लाभले, असे संस्थेचे सचिव माननीय रमेश गवळी यांनी.